नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर नगरपालिका शाळा क्रमांक 3 येथे शाळा पूर्व तयारी मेळावा संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांचे स्वागत करण्यात आले आहे. या मेळाव्याचे उद्घाटन केंद्रप्रमुख मेघन देसाई सर यांनी केले आहे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष हुसेन शेख, सर्व सदस्य, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत मुख्याध्यापक सरदार महाडिक यांनी केले आहे. मेळाव्यामध्ये भाषा विकास, शारीरिक विकास, भावनिक विकास, गणितीय विकास या बाबतींची पूर्ण तयारी करण्यात आली आहे. तसेच पूर्वतयारी पाहण्यात आली आहे व पालकांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. उपक्रमास प्रशासन अधिकारी हनुमंत बिराजदार यांचे मार्गदर्शन लाभले आहे. यावेळी सौ आसमा बागवान, सौ प्रमिला बंडगर, मेघा सुतार उपस्थित होत्या. यावेळी आभार मनीषा खंडागळे यांनी मानले आहे.